चला, नमस्कार मैत्रिणींनो, मग कशा आहात तुम्ही? बरे असतान. चला, मी रत्ना पवार तुमचं स्वागत करीत आहे आपल्या Marathi vlogमध्ये. चला मग, मी आहे ना मिशोहून काही मागितलेलं आहे पार्सल. तर चला मग, तुम्हाला म्हणलं तुम्हाला पण दाखवा, तुमच्या संग शेअर करावा. तुम्हाला आवडलं तर तुम्ही पण घेऊ शकतात. आणि हो का, मी हे ना हे पार्सल मिशोहून मागितलेलं आहे म्हणजे हो का, हे मिशोहून आणलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते की मी काय घेतलेलं आहे म्हणून. मी आहे ना ज्वेलरी घेतलेली आहे बघा. मी बघितली मिशोवर, तर मला आवडली. तर मग मी म्हणलं चला, सोनं तर आपण असं बी घालतोच म्हणलं. सोन्यामध्ये आपण काय आपली मतलब हर इच्छा पुरी नाही करू शकत, बदलून बदलून तर घालू नाही शकत आपण. तर म्हणलं चला, हे बी काय सोन्यापेक्षा कमी नाही आहे. तर म्हणलं चला, हो काही हो काही असं, हो काही हो काही असं मी आहे ना मिशोहून मागितलं आहे.
मला क्षमा करा. केवळ सजीवांवर अधिकार चालवून मी तुम्हाला योगीराज परंतु अचेतन मातीच्या भिंतीवर देखील तुमचा अधिकार चालतो.
हो का, हे कसं आहे,
पंचमहाभूतांना सहज ग्रास करू शकता तुम्ही, परंतु तुम्ही त्यांच्याशी मैत्र जडवलंय.
हो का, हे असं दिसतंय बघा.
धन्य आहात तुम्ही.
हो का, हे असं आहे, तीन पदरी आहे बरं काही.
व्यर्थ आहे माझं 1400 वर्षांचं आयुष्य, व्यर्थ माझी योगसाधना, व्यर्थ माझा अहंकार.
आणि कसं वाटतंय तुम्हाला आवडलं तर मग सांगा. ही एक ही घेतलेली आहे म्या.
मला तुमचा शिष्य करून घ्या, योग्य मार्ग दाखवा.
आणि हो का, दुसरं म्हणजे काय घेतलंय, हो का, दुसरं एक ही घेतलेलं आहे. तर म्हणलं चला आपल्या मैत्रिणींना पण दाखावा, त्यांना कोणाला आवडलं तर तुम्ही पण घेऊ शकता, मागू शकता.
गुरुदेव, सर्वोच मोठी
तर त्याच्यामुळं हो का मी पण हे घेतलेले तर
धर्मराजे.
आणि तो 1400 वर्षांचा योगीराज लहान तुझा शिष्य बनला.
हो का, हे असं मस्तपैकी हे वरचं आहे बघा. हो का, हे असं वरचं आहे हे.
असे चंद्रमौळी.
हो का, हे असं वरचं गळ्यातलं हे. हो का, हे कसं दिसतंय हो का सांगा.
क्षमा करू माऊली, क्षमा.
हा मेला निघून या.
हो का, हे असलं आहे. हे वरच्यासाठी घेतलेलं आहे, मिनी छोटंसं आहे माझी. आणि ह्याच्यावरचे आहे ना, हो का, हे कानातले पण खूप छान आहेत, मस्त आहेत, छोटे छोटे चांगले दिसते.
गुरुमाऊली, आपण मघा म्हणाल गुऱ्या
तर हो का, हे असे ह्याचे हे कानातले, तर हे असे छोटे छोटे कानातले आहेत.
माझ्या हातून काही चूक झाली का?
बघा तुम्हाला आवडले तर.
तुला विचार आला?
आणि मग कसे वाटले तुम्हाला आपलं पार्सल?
तुला अजूनही आठवत
मस्त आहे ना?
अरे दुसऱ्या काही अगदी पूर्वीच्या काळात
चला मग तुम्हाला कोणाला पाहिजे असले तर मग मी डिस्कल ह्याच्यावर टाकून देईन, तुम्ही बघा.
गावात शेतात गायगुरं येऊन देतात.
चला मग तुम्हाला आवडलं असलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
त्यांच्यापैकी मी एक आहे असे का येऊ नये?
सबस्क्राईब नक्की करा. चला मग बाय.